ganpatibappa आपल्या गावाला गेले सुद्धा आणि नवरात्रीचा उत्सव उंबरठ्यावर आला सुद्धा. आता दुर्गा मातेची पूजा सुरू होईल आणि त्या सोबतच सुरू होईल सलग नऊ दिवस एका लयीत, एका तालात जल्लोष म्हणजेच garba. स्त्री पुरुष लहान मोठे सगळे एकत्र येऊन गाण्याच्या लयीवर थिरकतात आणि गाण्याच्या सुरुवातीला हळूहळू आणि मग गाणं संपेपर्यंत garba रंगात येतो. त्यामुळे garba करणाऱ्यांपेक्षा तो पाहणाऱ्यांना पण एक मज्जा येते. पण हे असं अद्भुत नृत्य अस्तित्वात आलं कसं? म्हणजेच गरब्याची सुरुवात कशी झाली आणि garba नवरात्रीत का खेळला जातो हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजेच आपलं Gajawaja. Garba या लोकनृत्याची सुरुवात गुजरातमध्ये झाली. गुजरातच्या छोट्या छोट्या खेड्यांमध्ये सणवाराला लोक एकत्र येऊन garba खेळायचे. पण पौराणिक कथेनुसार महिषासूर जो अत्यंत शक्तिशाली राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं की तो कोणत्याही देव, दानव आणि माणूस यांच्या हातून मरणार नाही. याच वरदानाचा फायदा घेत स्वर्गात राहणाऱ्या देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यामुळे सगळे देवता भगवान विष्णूकडे पोचले आणि मदतीची मागणी केली. त्यामुळे महिषासुराचा वध ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची शक्ती असलेली दुर्गा माता करेल हे मात्र निश्चित झालं. नऊ दिवसांच्या युद्धानंतर दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला. त्यामुळे देवीचे आभार आणि तिची पूजा करण्यासाठी garba हे नृत्य केलं जाऊ लागलं. Garba हा गोलाकारात खेळला जातो. असं म्हटलं जातं की हा वर्तुळाकार जीवनाचा चक्र दर्शवतो. तसं बघायला गेलं तर वर्तुळाला सुरुवात आणि शेवट नसतो. जीवन जगणं आणि मृत्यू हे सतत चालणारं चक्र आहे. त्यातच प्रतिबिंब गरब्याचं हे वर्तुळ करतं. या वर्तुळाच्या मधोमध दुर्गा मातेची मूर्ती किंवा फोटो असतो आणि त्याच्या भोवती garba केला जातो. ताली garba, त्राण ताली garba आणि दांडिया असे गरब्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. पण हा garba फक्त नवरात्रीतच केला जातो असं नाहीये. Garba हा स्त्रीत्वाचा सन्मान करण्यासाठी सुद्धा केला जातो. Garba हा शब्द संस्कृत शब्द गर्भपासून निर्माण झालाय. पूर्वी जेव्हा मुलीला पहिल्यांदा मासिक पाळी येते तेव्हा हे नृत्य करून तो क्षण साजरा केला जायचा. आता केला जातो की नाही माहित नाही, पण स्त्रीमध्ये असणाऱ्या मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी garba खेळला जायचा. Garba खेळण्यासाठी विशिष्ट प्रकारचे कपडे घातले जातात, ज्याला चनिया चोली असं देखील म्हणतात. हे तुम्हाला माहित असेलच. पण गुजरातच्या अहमदाबादमध्ये असणाऱ्या साडू मातानी पोलमध्ये पुरुष महिलांसाठी साडी परिधान करून garba खेळतात. त्यांची मान्यता अशी आहे की देवी ज्यांच्या इच्छा पूर्ण करते ते पुरुष अशा प्रकारे garba खेळतात. सुरुवातीला गुजरातच्या खेडेगावांमध्ये स्वतः पारंपरिक गाणं गाऊन हे नृत्य केलं जायचं. काळ बदलत गेला आणि गुजरातच्या छोट्या गावांमधून हे नृत्य भारतभर लोकप्रिय झालं.
युनेस्कोच्या अमृत सांस्कृतिक वारशाच्या यादीत भारताच्या गरब्याचा सुद्धा समावेश आहे. garba या नृत्यामागे इतकी मोठी परंपरा आणि इतिहास आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.